नमस्कार मंडळी, शंकर दालचा राईसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चहा आणि पोहे बनवणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण इथे चहासाठी पाणी घेतलं, एक विलायची आणि अद्रक. याच्यामध्ये काय असतं की आपल्याला कोणाला पुदिना चहा, कोणाला ग्रीन टी, कोणाला आपलं निलगिरीची पानं टाकून चहा आवडतो, कोणाला गवती चहा टाकून आवडतो, पाणी टाकून. तर आपण इथे अद्रक आणि विलायची टाकून चहा बनवणार आहोत. हे असं वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याकडे साखर घ्यायची, चहापत्ती घ्यायची. आता याच्यामध्ये मी एक चमचा जे आहे याच्यामध्ये चहापत्ती टाकणार आहे आणि त्याचबरोबर साखर देखील याच्यामध्ये 2 चमचे जवळपास टाकणार आहे, कारण पाणी आपण कमी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला जे आहे दूध ॲड करायचं आहे. जे दूध होतं आपल्याकडं ते आपण गरम करून ठेवलेलं आहे. तर त्या आता हा झाला आपला दूध टाकायचा आहे. हा झाला आपला काळा चहा. आता हे काही लोक डिकॉक्शन म्हणतात ह्याला, तर हे अशा पद्धतीने तुम्ही पिऊ शकता. तर त्याचबरोबर काढा करायचा झाला तर ह्याच्यामध्ये आपण विलायची, वेगवेगळे जे मसाल्याचे पदार्थ येत आहेत टाकून आपण काढा करू शकतो. तर आता हे दूध आहे, आपण दूध आपल्या चहामध्ये टाकलेलं आहे. पूर्ण दुधाला साय आली होती, पूर्ण साईसहित टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने उकळी आल्यानंतर मित्रांनो बघताय तुम्ही एकदम जबरदस्त एकदम वास सुटलेला आहे. हा आपला चहा इथे एकदम नंबर 1 इथे अशा पद्धतीने तयार झालेला आहे. थोडीशी उकळी येऊ द्यायची, जेणेकरून काय होतं की चहा जो आहे एकदम मस्त पहिला लागतो. आणि त्याच्याचबरोबर आपण आता काय करणार आहोत, इथे पोहे, कांदा वगैरे डायरेक्ट टाकलेला आपण तेल घेऊन कांदा, एक मिरची टाकलेली आहे, कारण आमचा बाळ जे आहे छोटा आहे तर ते देखील पोहे खाणार आहे. त्यांनी म्हटलं की पोहे खायचे पप्पा, त्याच्यामुळे आता पोहे बनवायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा थोडासा कांदा भाजून घेतल्यानंतर आपल्याला थोडासा कलर त्याला भाजल्यासारखा आल्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यामध्ये शेंगदाणे. आता आपल्याकडे सध्याला घरी एमर्जन्सी आता पोहे बनवतो आहे लेकरासाठी, त्याच्यामुळे आपल्याकडे कोथिंबीर नाही आहे, कढीपत्ता नाही आहे, तरी देखील आपण अशा पद्धतीने पोहे एक साध्या सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. त्याचबरोबर पोहे भिजवून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आता कांदा आपल्याला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चम्मच आपण हळद टाकूया आणि त्याच्यानंतर मीठ टाकूया, जे की आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ देखील टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण जे पोहे बनवणार आहोत ते पूर्णपणे एकत्रित मिश्रण करायचं आहे. थोडंसं 1-2 मिनटं हे नॉर्मल गॅसवरती भाजू द्यायचा कांदा वगैरे. हे कांदा वगैरे भाजल्यानंतर काय करायचं, हे मिक्स होऊ द्यायचं. मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो आपण 1-2 मिनटांनी ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, आपल्याकडे जे आपण पोहे भिजवून ठेवलेले आहेत ते जे पोहे आहेत आपण ह्याच्यामध्ये आपण सोडणार या ठिकाणी आहोत. तर हे पोहे एकदम मस्त असे मोमो झालेले आहेत, लाह्या भिजवल्यासारखं. तर हे पोहे आता मी कढईमध्ये टाकत आहे. सगळे पोहे कढईमध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला जो आपण मसाला तयार केला आहे, कांदे, शेंगदाणे, हिरवी मिरची, तर हे एक मिश्रण झाल्यानंतर या पोह्यासोबत पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2-5 मिनटं लागतील याच्यामध्ये. पूर्ण मिक्स झाल्यानंतर थोडंसं आपण टेस्ट देखील करून बघूया, मीठ कमी आहे, जास्त आहे, आणि पोहे अशा पद्धतीने तयार करायचे. आता आपला झालेला आहे पूर्ण इथे बंदोबस्त चहा.